नमस्कार मित्रांनो, <clears throat> आज मी एक प्रसंग शेअर करणार आहे आणि त्या प्रसंगानंतर काही मिक्स भावना माझ्या मनात उठल्या. मला असं वाटलं की त्या मी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडाव्यात. मागच्या आठवड्यात आपल्या the headache and migraine क्लिनिकमध्ये एक फॅमिली आल्या होत्या, साताऱ्यावरून आल्या होत्या. आणि साताऱ्यावरून यायचं कारण म्हणजे ना, त्या माऊलीला साधारणतः त्या मला वाटतं एक पंचेचाळीस सत्तेचाळीस वर्षाच्या होत्या काहीतरी आहेत म्हणजे, आणि त्यांना प्रचंड डोकेदुखी होती. <clears throat> एका बाजूला एवढं डोकं दुखत होतं, एवढं डोकं दुखत होतं. गेले साधारणतः एक तीन ते चार आठवडे झालं त्यांना प्रचंड डोकं आणि मान दुखत होती. त्यानंतर त्यांनी काही गोळ्या घेतल्या, औषधं घेतल्या लोकल डॉक्टरांच्याकडून, तिथे काही कमी नाही पडलं. त्याच्यानंतर अजून एका वेगळी ओपिनियन घेतली, तिथेही गोळ्या औषधं चांगल्या दिल्या होत्या, व्यवस्थित दिल्या होत्या, पण काही डोकेदुखी कमी होत नव्हती. त्याच्यामुळं मग त्या आपल्या the headache and migraine क्लिनिकमध्ये भेटायला आल्या. <clears throat> मित्रांनो, असा एक नियम असतो, त्यांना तपासल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ह्यांना थोडी शंका आली. जेव्हा आम्ही पेशंटला तपासतो, जेव्हा एक्झामाइन करतो, तेव्हा थोडीशी शंका आली की इथे काहीतरी वेगळं आहे आणि हे वेगळं आपल्याला शोधायला लागेल नेमकं काय आहे. त्याच्यामुळं मी त्यांना डायरेक्ट मणक्याचा आणि गरज लागली तर ब्रेनचा एम आर आय सांगितला. <clears throat> साताऱ्याहून आले होते, त्यामुळे त्यांनी खूप जास्त दुखत होतं. डोकेदुखी इतकी प्रचंड होती की त्या माऊलीला बसताही येत नव्हतं, धड झोपताही येत नव्हतं, कूस बदलली म्हणजे कुठलीही पोझिशन त्यांच्यासाठी कम्फर्टेबल नव्हती. मला माहीत नव्हतं की एम आर आय पण कसा होईल, परंतु त्या गेल्या आणि त्यांनी एम आर आय केला. हे सगळं दुपारी साधारण अकराच्या दरम्यान घडलं, अकरा बाराच्या दरम्यान घडलं असावं. एम आर आय होऊन त्याचा रिपोर्ट यायला संध्याकाळी चार वाजले आणि जेव्हा रिपोर्ट मी वाचला तेव्हा I was super shocked. कारण असं झालं होतं की त्यांच्या ब्रेनमध्ये दोन ठिकाणी मोठ्या मोठ्या गाठी होत्या आणि त्याचं कॉम्प्रेशन होऊन ब्रेनचा जो मधला मिडलाईन शिफ्ट म्हटलं जातं त्याला, ब्रेनचा एक पार्ट बऱ्यापैकी कॉम्प्रेस झाला होता आणि तो दुसऱ्या पार्टवर प्रेशर टाकत होता. So this was very shocking. आणि मग त्यांच्या मुलांचा मला फोन आला की डॉक्टर साहेब रिपोर्ट झालेले आहेत. मी त्यांना ॲडमिट व्हायला सांगितलं आणि ॲडमिट व्हायला सांगितल्यानंतर युज्वली ही जी परिस्थिती असते, जेव्हा ब्रेनमध्ये मिडलाईन शिफ्ट असतं तेव्हा अर्थात मी फोनवर त्यांना हे नाही सांगितलं की ब्रेनमध्ये गाठी आहेत किंवा काय आहे, कारण ही गोष्ट फोनवर बोलण्यासारखी नाही. <clears throat> त्यांना ॲडमिट व्हायला सांगितल्यानंतर ही गोष्ट फार डेंजर असते मिडलाईन शिफ्ट होणार हो जेव्हा होतं तेव्हा, आणि असे पेशंट केव्हाही बेशुद्ध होणं, झटके येणं, एक बाजू लुळी पडणं असे प्रकार घडू शकतात, कदाचित जीवालाही धोका होऊ शकतो. आणि आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही पटकन I C यूमध्ये ॲडमिट व्हा. त्याच्यानंतर त्यांच्या मुलांचा फोन आला मला की डॉक्टर साहेब, ती I C यूमध्ये ॲडमिट व्हायला तयार नाही, आई I C यूमध्ये ॲडमिट व्हायला तयार नाही. This was shocking. आणि ती नाहीच म्हणते I C यूमध्ये व्हायला. याच्यानंतर बरंच डिस्कशन झालं त्यांच्यासोबत आणि ते ॲडमिटच व्हायला तयार होईनात. तेव्हा मी त्यांना या प्रसंगात मला खरं सुचलं नाही काय करावं नेमकं, कारण सेफली तुम्ही घरी जा असं आपण नाही म्हणू शकत अशा पेशंटला, कारण जर घरी झालं काही तर घरी काहीच करता येत नाही आणि परिस्थिती आणखीन गंभीर होऊ शकते आणि जीवावर बेतू शकतं. अर्थात हॉस्पिटलमध्ये राहूनसुद्धा मेंदूमध्ये दोन गाठी असणं हा फार मोठा सेटबॅक असतो कुठल्याही माऊलीसाठी. आणि त्या बिचारींना कल्पना नव्हती तोपर्यंत, जोपर्यंत मी बोलत होतो, मीच बोललो नव्हतो तोपर्यंत कल्पना नव्हती की काय आहे त्यांच्या रिपोर्ट्समध्ये. शेवटी मग मी त्यांच्या मुलांना भेटलो आणि त्यांना माझ्या लक्षात आलं की इथे कुठेतरी त्यांना असं वाटतंय की आयुष्यात ॲडमिट व्हायची आवश्यकता नाही आहे किंवा ॲडमिट न होता काही गोळ्या औषधाने हे बरं होईल का. मग आम्ही त्यांच्या फॅमिली डॉक्टरांशी बोललो, ज्यांच्यासोबत त्यांचा रॅपो चांगला होता, आणि त्या फॅमिली डॉक्टरांशी बोलून मग आम्ही त्यांना शेवटी ॲडमिट केलं आणि पुढे ट्रीटमेंट चालू केली. मित्रांनो, मला याच्यात एकच सांगायचं होतं की काही माणसाचं आयुष्य हे sudden you know one eighty degree किंवा three sixty degree one eighty degree असं चेंज होऊ शकतं, इतका चेंज घेतं. आणि खरं तर त्यांचं वय फार जास्त नव्हतं आणि it was a very sad news. हे खूप खूप वाईट वाटलं ॲज अ डॉक्टर आम्हाला. जेव्हा कधी खूप डॉक्टरांना असं म्हणतात की डॉक्टरांनी इमोशन्स बाजूला ठेवाव्यात आणि पेशंट्सला ट्रीट करताना बाजूला ठेवावेत, हे खरं आहे, पण प्रत्येक वेळी हे शक्य होत नाही. बऱ्याच अंशी ते शक्यही होतं, पण प्रत्येक वेळी इमोशन बाजूला ठेवणं शक्य होत नाही. आणि मित्रांनो, एवढंच आहे की एक एक गोष्ट लक्षात ठेवा, जी आपण आपल्या the headache and migraine क्लिनिकमध्ये पाळतो, की कुठल्याही पेशंटचं तीन ते पाच दिवसापेक्षा तीन दिवसापेक्षा जास्त सिव्हिअर हेडेक जास्त दिवस होत असेल, खूप अतितीव्र हेडेक असेल, कमी होत नसेल पेनकिलरने सुद्धा, तरी अशी एक शक्यता असते की वेगळं काहीतरी आहे, त्याला इन्व्हेस्टिगेट करावं. धन्यवाद मित्रांनो.